जय भीम, नमो बुद्धाय. आज रविवार दिनांक 23/11/2025 रोजी यशवंत भवन भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा उत्तर यांच्या वतीनं महालक्ष्मी चेंबर या ठिकाणी माननीय भिकाजी कांबळे साहेब, बोराडे साहेब तसंच भंते श्रीसारो, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय राजेंद्र भोसले आणि सर्व त्यांची टीम यांच्या वतीनं आज या यशवंत भवन सभागृहाचं उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनासाठी माननीय भिकाजी कांबळे साहेब, बोराडे साहेब तसंच सांगलीचे रुपेश तामगावकर सर, आणखी जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभेचे सर्व तालुक्यांचे अध्यक्ष तसंच त्यांची सर्व पदाधिकारी तसंच आपले राज्याचे auditor Suresh Siddharth sir, Sandeep Gholap sir, आणखी सर्व जिल्ह्यामधील पदाधिकारी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
ते तालुका आणि तालुका कार्यकारिणी तसेच इतर कार्यकारिणीतील लोकांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल.
जिल्हा कार्यालयाचं ओपनिंग उद्घाटन होत आहे. यासाठी उपस्थित राष्ट्रीय राज्याचे मान्यवर यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज या
महासभा जिल्हा शाखा कोल्हापूरच्या वतीनं एक संपर्क कार्यालय आणि एक जिल्हा कार्यालय असं ओपन झालेलं आहे. आणि खरोखर म्हणजे आम्ही ज्यावेळेला मिटिंगा वगैरे घ्या.
जिल्हा शाखेचं ऑफिस असणं अतिशय आवश्यक होतं, कारण का प्रत्येक तालुक्याला संपर्क साधायचं तर काय.
जिल्ह्यामध्ये जिल्हा कमिटीने घेतला, त्याबद्दल मी परवा पण मोबाईलवर मिटिंगमध्ये पण सांगितलं आहे की हा जो निर्णय आहे कार्यालयाचा, कुठलीही शाखा, कुठलीही संस्था जोपर्यंत त्यांचं कार्यालय नाही तोपर्यंत ती वाढण्यास.
खऱ्या खूप चांगला निर्णय या ठिकाणी जिल्हा कमिटीने घेतलेला आहे आणि निश्चितच एक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धम्मप्रचार आणि प्रसार करणे, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मानवसेवा आहे आणि.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या कार्यालयातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक संदेश आपला या धम्माच्या कार्याचा जाणार आहे आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन या सर्व.
आम्ही कार्य करत असताना आम्ही अधांतरीच होतो. आम्हाला कुठेही आमचं कार्य संपर्क कार्यालय कुठेही नव्हतं आणि त्या.
होतोय. लयास गेली लयास गेली युगे युगाची ही नदी नाव कळा, पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. हा मळा या ठिकाणी फुलं.
प्रसंगी केंद्राचे सचिव आदरणीय भिकाजी सर, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय बोराडे सर, आमच्या उत्तरचे अध्यक्ष भोसले सर, उपस्थित सर्व धम्मबंधू आणि भगिनींनो, पहिल्यांदा हे ऑफिस ओपनिंग केल्याबद्दल भोसले सर आणि त्यांची टीम आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कमी वेळेतच मी बोलणार आहे. कोणतीही संघटना जर स्ट्रॉंग व्हायची असेल तर त्या संघटनेचं स्वतःचं ऑफिस पाहिजे, त्या संघटनेचं स्वतःचं बँक अकाउंट पाहिजे आणि त्या संघटनेचं पत्रक पाहिजे. आपलं पत्रक तर केंद्रीय लेवल आहेच, आपल्या जिल्ह्याचं ऑफिस पण आज उद्घाटन होते सर, आणि बँक अकाउंट पण आहे, म्हणजे ऑलरेडी सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज हे होतंय ते भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं हे होतंय. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्ष होत असताना मी असं म्हणेन की आज जे आव्हान आहे संविधान टिकवण्याचं, लोकशाही टिकवण्याचं, लोकशाहीला इंग्रजीमध्ये म्हणतात डेमोक्रेसी. डेमो म्हणजे वंचित आणि क्रोसी म्हणजे हक्क, वंचिताचे हक्क. डेमोक्रेसी इन इंडिया म्हणजे भारतातील वंचितांचे हक्क देण्यासाठी हे जे संविधान आम्हाला बाबासाहेबांनी दिलेलं आहे हे टिकवण्यासाठी तुम्ही आम्ही भारतीय बौद्ध सभा म्हणजे धम्म आणि संविधान या सगळ्या गोष्टीचा प्रचार प्रसार आणि टिकवण्यासाठी आणि येणाऱ्या आव्हानाचे तोंड देण्यासाठी आपण एकत्र काम करायचं आहे. वेळेचं बंधन राखून मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
या ठिकाणी आजच्या या छोट्याशा म्हणा किंवा एक ऐतिहासिक अशा क्षणाला किंवा या ऐतिहासिक ज्या घटनेला प्रामुख्याने ज्यांचं नियोजन आहे अशा ह्या नियोजनाच्या जिल्ह्याचं नियोजन आहे, त्या जिल्ह्याच्या नियोजन मार्फत या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे महाराष्ट्र शाखेचे प्रभारी तथा राष्ट्रीय सचिव आणि तुमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे भूमिपुत्र आदरणीय गुरुजी कांबळे गुरुजी, भिकाजी कांबळे गुरुजी, त्याचप्रमाणे आपल्या आमचे महाराष्ट्र राज्याचे संघटक आदरणीय तांबावकर सर आणि या ठिकाणी सर्व जिल्ह्याचे उपस्थित उपासक उपासिका सर्वांना जय भीम करतो. कोल्हापूर जिल्हा आणि बाबासाहेब आंबेडकर एक ऐतिहासिक एक सी आहे, समन्वय आहे किंवा ऐतिहासिक असं रिलेशनशिप आहे एक हे, कारण ह्या कोल्हापूरनीच बाबासाहेब हे या जगामध्ये तुमचा सगळ्यात योग्य असा नेता तुम्ही निवडलेला आहे आणि तुम्हाला योग्य दिशा देऊन ते जाणार आहे, हे वचन या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळं कोल्हापूरचं नाव जे आहे हे जगात ज्याला म्हणता येईल एक ज्याला म्हणता येईल एक भविष्यवाणी खरी करणारे असं जिल्हा आहे तो. आणि ह्या ठिकाणी जे घडतं तेच घडणारं पूर्ण राष्ट्र म्हणजे राष्ट्रामध्ये जगात पसरतं. छत्रपती शाहू महाराजांचा जो उल्लेख आहे या ठिकाणी आपण बघतो की सगळीकडे ज्याला म्हणते ज्या बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी प्रोत्साहन दिलं, बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी साथ केली ते छत्रपती शाहू महाराज आणि ज्याला म्हणते महात्मा फुले ह्यांचा जर वारसा बाबासाहेबांनी घेऊन आज ज्याला म्हणजे संविधान बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळं आपण जे कोल्हापूर निवासी आहात ते एक ऐतिहासिक एरिया भागात राहत आहेत आणि पवित्र अशा भागात राहतल्यामुळे मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही या ठिकाणी.
जगतवंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारास त्रिवार अभिवादन करून तमाम बौद्धांच्या नेत्या the Buddhist Society of India संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक तुमच्या आमच्या राजमाता आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर त्यांना व त्यांच्या धम्मकार्याला पंचांग प्रणाम करून संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता संदलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, संस्थेचे ट्रस्टी आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला वंदन करून संस्थेचे कायदेशीर सल्लागार, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख, तुमच्या आमच्या सर्वांचे हृदयस्थान ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला वंदन करून आज या ठिकाणी the Buddhist Society of India जिल्हा शाखा कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने कार्यालयाचा उद्घाटनचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या कोल्हापूर जिल्ह्याचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे असे आमचे सन्माननीय राजेंद्र भोसले साहेब या जिल्ह्याचे अध्यक्ष. या कार्यक्रमासाठी म्हणजे काल सातारा जिल्ह्याची कार्यकारिणी झाली, सातारा पूर्व आणि पश्चिम. आज आम्हाला कोल्हापूर जिल्हा दक्षिणची कार्यकारिणी करायची आहे आणि अनायसे आदरणीय आमचे भोसले साहेब त्यांच्या कार्यकर्त्यांनी विचार केला बा वरिष्ठ पदाधिकारी येत आहेत तर आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आहे, तो पण आपण संधी साधून घेऊया. आणि त्यांनी सांगितलं तुम्ही तिकडे गारगोटीला न जाता पहिले इथेच थांबा, इथे उद्घाटन करा आणि मग पुढे जावा. आणि त्यामुळं या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय अध्यक्ष UG Borade साहेब, महाराष्ट्र राज्याचे संघटक आदरणीय रुपेश तामगावकर साहेब, कोल्हापूर जिल्ह्याचे सर्व कार्यकारिणी, आता नावं मी कोणाची घेत नाही, सर्व तालुक्यातून आलेल्या सर्व तालुक्याचे पदाधिकारी, सर्व बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, सर्व शिक्षिका, सर्वांना सविनय जय भीम. खरं म्हणजे ही माझी खूप वर्षाची खंत होती. मी अनेक जिल्ह्याचे अध्यक्ष झाले, मग धोरं कांबळे असतील, जाधवसाहेब असतील, दीक्षित असतील, त्यानंतर आता भोसले साहेब, म्हणजे सर्वांना मी ज्या ज्या वेळेला बा कार्यालय आपलं असलं पाहिजे, करूया करूया. मग खऱ्या अर्थाने वरिष्ठांनी एखादा आदेश दिला तर त्याचं पालन करणं किंवा त्याचा फॉलो घेणं अतिशय महत्त्वाचा आहे. आणि तो फॉलो खऱ्या अर्थाने आदेश राजेंद्र भोसले यांनी त्यांच्या कार्यकारिणीवरती मनावरती घेतला, त्याबद्दल त्यांचं मी सर्व कार्यकारिणीचं या ठिकाणी अभिनंदन करतो. परवाच आपला बौद्धाचार्य चिंतन मेळावा जो होता त्यामध्ये देखील त्यांना मी जरा रागवलो की बाबा सर्व नेहमी तुम्हाला मीटिंगसाठी यासाठी शोधावं लागतं. कार्यालय काय प्रत्येक जिल्ह्यामध्ये बाळासाहेबांनी ताईसाहेबांनी आदेश दिल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाविहार व्हायला लागलेले आहेत. आज 7 जिल्ह्यामध्ये महाविहार आहेत. उद्या डिसेंबरमध्ये येणाऱ्या डिसेंबरला यवतमाळ जिल्ह्याचं जवळजवळ 2 कोटीच्या वरती त्यांनी रक्कम स्वतः वसूल केली, म्हणजे आपल्या लोकांच्याकडून, राजकीय लोकांना न पैसा घेता त्यांनी महाविहार तयार केले. सातारा जिल्ह्याचा पहिला माळा पूर्ण झाला तर दुसऱ्या माळ्याचं काम चालू आहे, वर्ध्याचं काम चालू आहे, सोलापूरचं काम चालू आहे. काय सांगलीचं तर त्यांचं खूप खूप मोठं हे आहे, आता त्यांनी हे केलेलं आहे, 5 कोटीचा त्यांचा संकल्प आहे. म्हणजे एवढंच सगळे मग आपला जिल्हा का, आम्ही कोल्हापूर जिल्हा ऐतिहासिक जिल्हा बोलतो, एवढे आपले कार्यकर्ते आहेत, आपण जर ठरवलं तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि त्यामुळं ठीक आहे, या ठिकाणी महाविहाराची संकल्पना आपण करणारच आहोत, परंतु कार्यालय असणं महत्त्वाचं आहे. जसं एका कार्यकर्त्याने सांगितलं, जर आपण एकत्र बसू तर आपले विचार सगळीकडे जाऊ शकतात. आपल्याला बसायलाच वेळ नाही, कुठे कोण कुठे आहे, इकडे या, कोण सरचिटणीच्या घरी या, अध्यक्षांच्या घरी, असं होत नाही. कार्यालय आता असल्यामुळं या ठिकाणी आपले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला जमणार आहेत आणि आपल्याला पुढचं काय करायचं आहे त्याचा देखील विचार विनिमय या ठिकाणी होणार आहे. मी आपल्याला विनंती आहे की कार्यालय झालं आहे तर आपली वेळ देखील या ठिकाणी त्या वेळेचा देखील एक बोर्ड लावून टाका, की कोणत्या वेळेमध्ये किती कोण थांबणार, म्हणजे थांबायचा पण वेळ असेल मग त्यावेळेला त्या कार्यकर्ते त्यावेळी ते सगळे कार्यकर्ते येतील आणि ठरवून टाका काय एक कार्यकारिणी एवढे 21 लोकांचे आहे तर सगळे 21 एकत्र येण्याची काही गरज नाही. आपण दोन दोन कार्यकर्त्यांचे जरी हे लावले, त्या दिवशी तुम्ही बसा, दुसऱ्या दिवशी तुम्ही बसा, तर पूर्ण हप्ताभर या ठिकाणी सगळे काय कार्यालय आपलं खुलं राहू शकतं. आणि त्यामुळे तशा पद्धतीने नियोजन करा. शहर शाखा जसं आता सांगितलं बोराडे साहेब, खरं म्हणजे आदरणीय भीमराव साहेब आंबेडकरांनी बरेच वर्ष सांगतात की आम्हाला शहर शाखा, मला बोलतात विकासजी काय काम चालू आहे तुमच्या जिल्ह्यात, एवढं काम चालू आहे, तुमच्या शहरातच कार्यकारिणी नाही, काय मला शहरात मला कार्यक्रमाला यायचं आहे. आणि त्यामुळं गेल्या टायमालाच आम्ही चर्चा केली आणि खऱ्या अर्थाने आमचे महाजन सर आहे, महाजन आता व्हिडिओ शूटिंग करतात, त्यांचं खूप त्यांचं योगदान आहे. त्याला परवा मी कुठच्या तरी कार्यक्रमाला आलो त्यावेळेला त्यांच्याशी बोललो, त्यावेळेला साहेब आपण एवढी स्ट्रॉंग आता कार्यकारिणी करणार आहोत की ह्या जिल्ह्यामधून सर्व सूत्र हलतील. मी त्यांचं देखील अभिनंदन करतो, कांबळे साहेब देखील खऱ्या अर्थाने, कारण शहर महत्त्वाचं आहे. जर शहरामध्येच आपलं काय नसेल तर आपण काय करू शकत नाही आणि शहर महत्त्वाचं आहे, म्हणून शहरामध्ये लवकरच आपण या ठिकाणी नियोजन करणार आहोत. भीमराव साहेबांचा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी साहेबांनी सांगितलं तुम्ही केव्हाही कार्यक्रम घ्या, कोल्हापूर शहरात असेल तर मी माझा बाकीचा कार्यक्रम कॅन्सल करून मी कोल्हापूरमध्ये येईन, आदरणीय भीमराव साहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्या तयारीला देखील आपण सर्वांनी या ठिकाणी सुरुवात करायची आहे ती. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी एवढंच, आता जे सगळे तालुके आहेत सगळ्या तालुक्याचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत, तालुक्याचे अध्यक्ष असतील त्यांच्या सर्व कार्यकारिणी या ठिकाणी आपली जी स्टेशनरी आहे ती स्टेशनरी सर्व मिळणं महत्त्वाचं आहे, कारण स्टेशनरी असेल तर तालुक्यामध्ये काम होणार आहे, नाही तर काय होतं ना अजून स्टेशनरी आणले पण त्या अध्यक्षांच्या घरी आता एवढ्या लांब कोण जाणार, सरचिटणीच्या घरी कोण जाणार, मग तो प्रॉब्लेम होतो. आज कार्यालय इथं झाल्यामुळं या ठिकाणी सर्व गोष्टी होऊ शकतात आणि त्यामुळं भारतीय बौद्ध महासभेची जी संकल्पना आहे, खरं म्हणजे आपण या कार्यालयाला यशवंत भवन नाव दिलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो खऱ्या अर्थाने, कारण आपली संकल्पनाच आहे की यशवंत भवन आपलं भारतीय बौद्ध महासभेचं कार्यालय असलं पाहिजे. मला वाटतं या अगोदर जळगावमध्ये जे गेले 15-20 वर्षापूर्वी त्यांचं स्वतःचं याच्यापेक्षा मोठं खूप स्वतःचं ऑफिस आहे, त्यांनी देखील यशवंत भवन दिलेलं आहे. हे देखील आपण ऑफिस घेतो, काय हरकत नाही. आता आपलं भाड्याने असेल पण लवकरच आपण आपलं स्वतःच कसं होईल त्या पद्धतीने देखील आपण सर्वांनी विचार करावा, कारण कार्यालय असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांना या ठिकाणी परत एकदा सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी कार्यालयामध्ये आता पश्चिमचा उत्तरचा आहे, तर मला वाटतं पश्चिमवाल्यांना पण आपण इथं बसायला दिलं तर एक चांगल्या पद्धतीने, कारण जिल्हा आपल्याला फुलवायचा आहे. नाही तर बाबा आम्ही घेतलं ठीक आहे, त्यांचं काय असेल तुमचं ते एकत्र करू शकता, तर म्हणजे जाहीरपणाने मुद्दाम सांगतोय, कारण त्यांना देखील हे महत्त्वाचं आहे. ते देखील इथं त्यांना एक टेबल दिलात, तुमच्या ते ते बसतील आणि एक कपाट आपापले असतील, त्यांचं कपाट वेगळं, तुमचं कपाट. आणि तालुक्यांना देखील विनंती आहे की कार्यालयाला ज्या काही वस्तू लागणार आहेत त्या प्रत्येक तालुक्याने जर दिल्या तर जिल्ह्यावरती तो भार येणार नाही. कोण कपाट देईल, कोण खुर्च्या देईल, कोण टेबल देईल, म्हणजे ज्या ज्या काही स्टेशन लागणाऱ्या वस्तू आहेत त्या द्याव्यात, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीचं कार्यालय. खऱ्या अर्थाने आपण जर बोर्ड बघितला, अतिशय सुंदर असा या ठिकाणी बोर्ड बनवला आहे. हे बघितल्यानंतर समोरचं आल्यानंतर अरे खूप छान आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी खरं म्हणजे आम्हाला गारगोटीला आपल्या दक्षिणची कार्यकारिणी करायला जायचं आहे, त्यामुळे वेळ मला खूप आज बोलायचं होतं या विषयावरती, परंतु काय हरकत नाही. आपण खूप चांगलं काम केलेलं आहे आणि कार्यकर्ता म्हणून आपण संघटितपणाने जर काम केलं, जे अध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष त्यांची सर्व टीम हे जर आपण सोबत काम केलं तर कोणतीही गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळणार नाही, असं काय होणार नाही. म्हणून आपण टीमवर्क आहे आणि खऱ्या अर्थाने उत्तरचं अतिशय चांगल्या पद्धतीची टीम आहे. सगळे कार्यकर्ते एक चांगल्या पद्धतीने, मी जेव्हा जेव्हा या ठिकाणी येतो सर्व एकत्र 10-15 कार्यकर्ते तरी एकत्रच असतात, कुठेही असू दे. हे टीमवर्क असणं महत्त्वाचं आहे, तर आपलं काम होऊ शकतं. आणि ह्या टीमवर्कने आपण सर्वजण आज पुढचं जे काम आहे, आपल्याला टार्गेट आहे, आपल्याला माहिती आहे जिल्ह्याला आपल्याला टार्गेट दिलेलं आहे केंद्र महाराष्ट्राने, आपल्याला 2000 सैनिक बनवायचे आहेत, समता संदलाचे सैनिक 1 लाख सभासद करायचे आहेत. कारण फक्त हे चालणार सगळे टार्गेटने आपल्याला इथून पुढे काम करावं लागेल. तर त्या टार्गेटप्रमाणे, कारण इतर जिल्ह्याचा नंबर येतो, ज्यावेळेला कोल्हापूरचं नाव नसेल तर मला थोडंसं हे होतं ना, अरे ह्या जिल्ह्याचं नाव आलं, बरोबर साहेब त्यांचं स्वागत करतायत, त्या जिल्ह्याचं आलं, त्यामुळं इथून पुढे कोल्हापूर जिल्ह्याचं देखील त्या नंबरमध्ये नाव येईल अशा पद्धतीने आपण काम कराल असे मी आपल्याला विनंती करतो. आणि या कार्यालयाचं उद्घाटन आमच्या हस्ते केलं त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि आपल्या सर्वांचं परत एकदा सर्व जिल्हा कार्यकारिणीचं, सर्व तालुका कार्यकारिणीचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप या ठिकाणी.
छान म्हणजे उत्साहात, मोठ्या उत्साहात होते त्यासाठी. आणि भोसले सरांनी एक धडाडीचं काम केलं. त्यांची टीमच्या वतीला सर्वांनी जोरदार टाळ्या एकदा.
जेव्हा आम्ही बौद्धाचार्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं तर त्यावेळेला खूप प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला हॉल सापडेना आणि अशा वेळेला भिकाजी कांबळे साहेब हे महाराष्ट्राचे अध्यक्ष असताना त्यांनी आम्हाला वारंवार या संदर्भामध्ये सांगितलं होतं की सर, आपल्याला एक कार्यालय आपलं असायला पाहिजे, हक्काचं घर आपलं असायला पाहिजे.
आणि
भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय सचिव आदरणीय भिकाजी कांबळे सर हे या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी त्यांचं जिल्ह्याच्या वतीनं आणि हार्दिक हार्दिक असं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या संस्थेचे आपल्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय UG Borade sir हे या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक असं आभार व्यक्त करतो. या महाराष्ट्राचे पालकमंत्री आपले रुपेश तामगावकर सर हेही वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी जिल्ह्याच्या वतीनं त्यांचा हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी अध्यक्ष म्हणून लाभलेले आपले राजेंद्र भोसले सर, त्याचबरोबर आमची जिल्हा कार्यकारिणी, त्याचबरोबर तालुक्याचे सर्व तालुका अध्यक्ष व त्यांची कार्यकारिणी, त्याचबरोबर महिला कार्यकारिणी, सर्व महिला कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित राहिली, त्याबद्दल मी जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो.
नति मे शरणमयं बुद्धो मे शरणं वरम एतेन सत्यवचन होतो मै जय मंगलम. नति मे शरणमयं धम्मो मे शरणं वरम एतेन सत्यवचन होतो मै जय मंगलम. नति मे शरणमयं संघो मे शरणं वरम एतेन सत्यवचन होतो मै जय मंगलम. साधु साधु साधु. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. जय भीम.